विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अशी बातमी आहे. आता आधार कार्ड प्रमाणेच विद्यार्थ्यांना apaar id card बनवावे लागणार आहे. त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी प्रियंका पवार तुमचं marathinewsgalleryमध्ये मनापासून स्वागत करते. apaar id हा आधार कार्ड प्रमाणेच असणारा हा 12 अंकी डिजिट क्रमांक आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने विद्यार्थ्यांसाठी अपार ओळखपत्र सुरू केलेले आहे. apaar id card हे one nation one student ID card या नावाने सुद्धा ओळखले जाणार आहे. पूर्व-प्राथमिक ते उच्च शिक्षणापर्यंत सर्व विद्यार्थ्यांसाठी apaar card बनवले जाणार आहे आणि हे apaar card आधार कार्ड प्रमाणेच 12 अंकी apaar card असणार आहे. अपार कार्डचा full form Automated Permanent Academic Account Registry असा आहे. म्हणजे मराठीत त्याला स्वयंचलित परमनंट अकॅडमिक अकाउंट रजिस्ट्री असं हे कार्डचं फुल फॉर्म आहे. यामध्ये विद्यार्थ्यांचा संपूर्ण शैक्षणिक डेटा जसे की पुरस्कार, पदव्या, शिष्यवृत्ती आणि इतर क्रेडिट्स डिजिटल पद्धतीने अपार IDवर अपलोड केले जातील. हे कार्ड प्राथमिक ते माध्यमिक शाळेत शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी बनवले जाईल. त्यामुळे विद्यार्थ्यांचा अधिकाधिक विकास होण्यास मदत होईल.
यातून हे फायदा काय होणार आहे, तर जे विद्यार्थ्यांचे जे शैक्षणिक जे गुणपत्रिका असतील किंवा त्यांचे जे ID असतील त्या याच्यामध्ये जतन केले जाते आणि डिजिलॉकरच्या मदतीने सर्व शैक्षणिक नोंदी त्यांना पाहता येतील. या प्रणालीमुळे जे गळतीचे प्रमाण आहे ते कमी होऊ शकते आणि अशा मुलांना पुन्हा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात समाविष्ट करण्यात मदत होणार आहे. apaar id फक्त UDISE पोर्टलद्वारेच तयार करता येणार आहे. त्याचद्वारे केंद्रीय विद्यालय आणि नवोदय विद्यालयातील इयत्ता 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना apaar id card हे जारी करण्यात आलेले आहे आणि त्यासाठी विद्यार्थ्यांच्या पालकांकडून संमतीपत्र घेण्यात येणार आहे. तर हे apaar id card kase nbanvayche? apaar card बनवण्यासाठी विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे आणि त्यांच्या डिजिलॉकरवर खाते असावे. त्या आधारे विद्यार्थ्यांची KYC प्रक्रिया पूर्ण केली जाईल आणि नोंदणीनंतर संबंधित शाळा आणि महाविद्यालयाकडून apaar card दिले जाणार आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांच्या पालकांची संमती हे जे विद्यालय आहे त्यांना घेणे गरजेचं आहे. अपार क्रमांकामुळे सरकारी संस्थांना विद्यार्थ्यांची माहिती ऑनलाईन उपलब्ध होईल. विद्यार्थ्यांच्या आधार कार्डचा वापर करूनच अपार क्रमांक काढला जाणार आहे आणि अपार क्रमांक काढल्यामुळे विद्यार्थ्यांचे निकाल किंवा ज्या शिष्यवृत्ती आहेत, जे क्रीडा कौशल्य जे प्रशिक्षण आहे, त्यांचे जे सर्टिफिकेट असतात ते एका जागी स्टोअर करता येतील आणि विद्यार्थ्यांना नव्या शाळेत किंवा कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर ती जी प्रक्रिया आहे ती सोपी होईल. आणि जर डिजिलॉकर जर आपल्याला वापरायचं असेल तर अपार क्रमांक आपल्याकडे असणे गरजेचं आहे. अशी ही माहिती होती. तर ही जर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.